नमस्कार, मी अरहान सरपटवार, Swatantryaveer Samajik Sanstha नागपूरचा सदस्य. आपल्या संस्थेद्वारे राबवण्यात आलेला उपक्रम म्हणजे विक्रम संपत लिखित स्वातंत्र्यवीर सावरकर या ग्रंथाचे दोन्ही खंडांचे वाचन नुकतेच पूर्ण झालेले आहे. यात मी सुद्धा सहभागी होतो. यातून मला स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल खूप काही नवीन माहिती मिळाली आणि त्यांच्याबद्दलचा माझ्या मनातील आदर अधिकच वाढला. अनेक वर्षांपासून सावरकरांबद्दल लोकांच्या मनात ग्रह आहेत, शंका कुशंका आहेत, पण सुदैवाने आज ती परिस्थिती बदलत आहे. तरीही तरुण पिढीला अशा उपक्रमांद्वारे सावरकरांबद्दल अधिकाधिक माहिती देऊन, सखोल ज्ञान देऊन त्यांना त्यांची भूमिका ठामपणे मांडण्यात आपण मदत केली पाहिजे असा मला खरंच वाटतं. आणि आपल्या संस्थेद्वारे असे उपक्रम अजून राबवावेत आणि नवनवीन तरुणांना त्यात सामील करावे हे आपल्या सगळ्यांचीच जबाबदारी आहे आणि आपण सगळे त्यासाठी नक्कीच प्रयत्न करू. आणि स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेला सुद्धा मी धन्यवाद आणि अभिनंदन करतो.
नमस्कार, मी आलोक महेशराव. नुकताच Swatantryaveer Samajik Sanstha नागपूर यांनी राबवलेला वाचनकट्टा संपला आहे. त्यामुळे माझ्यासारखे नवयुवक वाचनास प्रेरित झाले आहेत. या वाचनकट्ट्यामध्ये माझ्यासारख्या नवयुवकांना Swatantryaveer Samajik संस्थेमुळे सावरकर कळले. त्यामुळे मी डॉक्टर अनुराधा मुन्शी यांचा धन्यवाद करतो. सर्वप्रथम सावरकर म्हणजे माझ्या व माझ्या पिढीतल्या सर्वांसाठी एक प्रश्न. नियमबद्धता, वैचारिक मत व सामाजिक मत कसं मांडावं किंवा जीवनातल्या कोणत्या टप्प्यावर कोणते निर्णय घ्यावे हे सावरकर आपल्याला समजवतात. सावरकर कळले तर आपल्याला जीवनातले सगळे रस कळतात. कैदेत असतानाही त्यांनी सगळ्या रसांमध्ये आपले लेखन केले होते. म्हणून अशा सावरकरांना जाणून घेण्यासाठी असे वाचनकट्टे नेहमी राबवत राहावे. सावरकर जीवनात एका द्रोणाचार्यासारखा आपला नेहमी समर्थन करून आपल्याला मार्ग दाखवतील. म्हणून जय तू सावरकर, जय तू संस्कृतम, जय तू भारतम. धन्यवाद.
नमस्कार, जय तू सावरकर. मी कुमारी तनया पराग ताम्हणे, इयत्ता 12वीत. 12वीचं वर्ष असल्यामुळे मला पुस्तक वाचण्याचा वेळ भेटला नाही, पण अनुराधा काकूंमुळे मला ते पुस्तक ऐकण्याचा अनुभव भेटला. ते पुस्तक अगदी खूप सुंदर आणि मनाला खिळणारं आहे, कारण संघात असता म्हणजे मी महालातली आहे, त्यामुळे मला समिती या सगळ्या गोष्टींमुळे सावरकर आणि हेडगेवार या दोन्ही व्यक्तिमत्वांचं किती महत्त्व होतं आपल्या स्वातंत्र्यात, त्याचे किस्से, त्याच्याबद्दल माहिती भेटतच होती. त्यात माझ्या घरचे सगळे सावरकर प्रेमी असल्यामुळे मला सावरकरांबद्दल नेहमी प्रेरणा देतच राहिली. पण अनुराधा काकूंमुळे मला त्या पुस्तकातून सावरकर म्हणजे अगदी काय व्यक्तिमत्व आणि खरं म्हणजे काय केलं त्यांनी भारतासाठी आणि भारताच्या स्वातंत्र्यासाठी हे कळण्यासाठी सोपी आणि सुंदर शब्दात असलेलं विक्रम संपदांनी लिहिलेलं पुस्तक ऐकण्याचा अनुभव मला भेटला. यासाठी मी खूप खूप आभारी आहे अनुराधा काकूंचं. सावरकरांची ही जी संघटना आहे त्यांचं वाचन, त्यांच्याबद्दल ओळख अख्ख्या जगाला करून द्यायची, याचा मी भाग आहे, याच्याबद्दल मी खूप आभारी आहे आणि ते फक्त अनुराधा काकूंमुळे झालं आहे. आणि असंच अजून वाचन आपण करत राहू. आजच्या दिवशी त्या विक्रम संपदांनी लिहिलेल्या पुस्तकाचं शेवट झालेला आहे, पण अजून खूप पुस्तकं आहेत जे मला ऐकायचे आहे आणि वाचायचे देखील आहे. मला खूप आनंद होतोय की मी या संघटनेचा भाग आहे आणि माझी इच्छा आहे की मला अजून अजून पुस्तकांची ओळख आणि पुस्तकं वाचण्याचा अनुभव या संघटनेकडून मिळत राहील. धन्यवाद.
नमस्कार, मी आल्हाद मुंशी. Swatantryaveer Samajik Sanstha अंधश्रद्धा निवारण विज्ञानवादी विचारप्रणाली पुणे याच्या नागपूर शहर शाखेतर्फे मागच्या सव्वा वर्षापासून सावरकर साहित्य अभिवाचन हा उपक्रम राबविण्यात आला. विक्रम संपत लिखित सावरकरांवर दोन खंडांचे आम्ही वाचन केले. या वाचनातून आम्हाला सावरकरांचे विविध पैलू उलगडले गेले, त्यांच्या जीवनाविषयी विविध माहिती मिळाली. यातील बहुतांश माहिती आम्हाला शालेय अभ्यासक्रमात नव्हती आणि या वाचनातून आम्हाला ही माहिती मिळाली, याचा मला खूप अभिमान वाटतो. नागपूर शहर शाखेचे मी अभिनंदन करतो आणि अशी आशा व्यक्त करतो की असेच उपक्रम परत राबविण्यात येतील. धन्यवाद.